Hello guys, welcome to my channel mymarathi Shabdkosh. मी स्नेहल आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, एक्झामची तयारी करणाऱ्या मुलांसाठी vocabulary खूप गरजेचे असते, कारण एक्झाममध्ये भरपूर असे वर्ड्स विचारतात ज्याचे synonyms अँड antonyms देखील विचारले जातात, जे आपण कधी ऐकलेले देखील नसतात. पण हेच वर्ड्स न्यूजपेपर आणि नॉवेलमध्ये ऑलरेडी असतात. आपल्याला जर रीडिंगची हॅबिट नसेल तरच आपल्यासाठी हे वर्ड्स नवीन वाटतात, पण जे कंटिन्यू रीडिंग करतात ना, त्यांनी हे वर्ड्स वाचलेले असतात, पण त्याचं सिनोनिम आणि अँटोनिम त्यांना माहीत नसतो, कदाचित त्याचा अर्थही माहीत नसतो. शब्द तर डोळ्यासमोरून गेलेला असतो, पण अर्थ माहीत नसल्यामुळे वाचलेलंही लवकर समजत नाही. तुम्ही vocabulary यासाठीच इम्प्रूव्ह करताय ना की बोलताना तुमच्याकडे शब्दांचा अभाव नसावा. तर या प्रकारचीच vocabulary आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी कालच्या शब्दांना एकदा रिवाईज करूया. Demonstrate, dense, depict, deprive, descend. तर आज आपल्या सिरीजचा 25वा दिवस आहे मित्रांनो. आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे डिझायरेबल, म्हणजे आवश्यक किंवा अनेकांना हवेसे वाटणारे. याचे समानार्थी शब्द बघूया. अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक, मनोवेधक किंवा इच्छित असे. दुसरा शब्द प्लेझंट म्हणजे आनंददायक, आनंद देणारे किंवा सुखद. विरुद्धार्थी शब्द बघूया. अनडिझायरेबल म्हणजे अवांछनीय, जे नको असलेले किंवा हानिकारक असलेले. दुसरा शब्द अनॲट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक, जे आकर्षक नसते असे. याचेच उदाहरण बघूया. A clean and healthy environment is desirable for a good quality of life. एक स्वच्छ आणि निरोगी वातावरण चांगल्या जीवनमानासाठी आवश्यक आहे. नेक्स्ट वर्ड डेस्परेट म्हणजे निराश किंवा अत्यंत आवश्यक आणि हताश. याचेच समानार्थी शब्द बघूया. होपलेस म्हणजे निराशाजनक, जेथे आशा नसते. दुसरा शब्द फ्रँटिक म्हणजे हाती घालणारा, खूप चिंताग्रस्त किंवा घाबरलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. होपफुल म्हणजे आशावादी, आशेने परिपूर्ण. दुसरा शब्द काम म्हणजे शांत, शांत आणि स्थिर. याचेच उदाहरण, She was desperate to find her lost dog. ती तिचा हरवलेला कुत्रा शोधण्यास निराश झाली होती. नेक्स्ट वर्ड डेस्टिनी म्हणजे नियती किंवा विधिलिखित किंवा कर्म. याचेच समानार्थी शब्द बघूया. फेट म्हणजे नशीब, जीवनातील घटनांचे ठरलेले परिणाम. दुसरा शब्द प्रोव्हिडन्स म्हणजे ईश्वराची योजना, ईश्वराच्या इच्छेप्रमाणे जीवनातील घटनांचा निर्धार. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया.
चान्स म्हणजे संयोग, अप्रत्याशित घटना किंवा संधी. दुसरा शब्द फ्री will म्हणजे स्वतंत्र इच्छाशक्ती, आपल्या इच्छेप्रमाणे निर्णय घेण्याची क्षमता. याचेच उदाहरण बघूया. He believed it was his destiny to become a great leader. त्याला विश्वास होता की त्याचे भाग्य मोठा नेता होण्याचे आहे. नेक्स्ट वर्ड डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे किंवा उद्ध्वस्त करणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. रुन म्हणजे नाश करणे, पूर्णपणे नष्ट किंवा खराब करणे. दुसरा शब्द डिमॉलिश म्हणजे पाडणे, एकत्रितपणे नष्ट करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. प्रिझर्व म्हणजे सुरक्षित ठेवणे, काहीतरी जपून ठेवणे किंवा टिकवून ठेवणे. दुसरा शब्द बिल्ड म्हणजे बांधणे, नवीन काहीतरी तयार करणे. याचेच उदाहरण बघूया. The fire completely destroyed the building. आगीमुळे इमारत पूर्णपणे नष्ट झाली. नेक्स्ट वर्ड डिटॅच म्हणजे विच्छिन्न किंवा वेगळा. याचेच समानार्थी शब्द बघूया. सेपरेट म्हणजे वेगळा, दुसऱ्यापासून वेगळा केलेला. दुसरा शब्द आयसोलेटेड म्हणजे एकटा, एकटं किंवा वेगळं ठेवलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द कनेक्टेड म्हणजे जोडलेला, दुसऱ्या गोष्टीशी जोडलेला. दुसरा शब्द अटॅच म्हणजे जोडलेला, एकत्र केलेला किंवा संबंध असलेला. याचेच उदाहरण बघूया. He felt detached from the group after the argument. विवादानंतर त्याला गटापासून वेगळं वाटत होतं. तर हे आजचे काही शब्द होते मित्रांनो. यामधील कोणता शब्द तुम्हाला तुमच्यासाठी नवीन होता आणि कोणता शब्द तुम्हाला आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्या शब्दाचा वापर करून एक सेंटेन्स कमेंटमध्ये टाका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Bye.